I News.
राज्यातील महिला सुरक्षित राहिल्या नाहीत. राज्यकर्त्यांचे यंत्रणेवर कोणतेही नियंत्रण नसल्याने बहिणींना न्याय मिळत नाही. satana शहरातील अस्मिता या कोवळ्या विद्यार्थिनीवर ओढवलेल्या प्रसंगाला कारणीभूत संस्था प्रशासनच आहे. अस्मिताच्या आई वडिलांच्या डोळ्यातून निखळणाऱ्या पाण्यामागे न्यायाची अपेक्षा दिसली. त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर महिलांच्या केसालाही धक्का लागणार नाही अशी सक्षम यंत्रणा उभी करून बहिणींना न्याय देण्यासाठी कटिबद्ध राहू, अशी ग्वाही शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी दिली. satana शहरात शिवस्वराज्य यात्रेसाठी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, खासदार भास्कर भगरे, महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे, जिल्हा अध्यक्ष कोंडाजी आव्हाड, माजी अध्यक्ष श्रीराम शेट्टे, युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख आले असता झालेल्या जाहीर सभेत जयंत पाटील बोलत होते. शिवतीर्थाजवळ शिवस्वराज्य यात्रेचे पारंपरिक आदिवासी नृत्याने स्वागत करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणालेत, राज्यातील तिजोरी रिकामी झाली असून सरकार थकबाकीत गेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नसल्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात. राज्यात ठेकेदारांना कामांची पत्र देऊन काम करून घेतली जात आहेत. ठेकेदारांकडून कामे सुरू होण्याच्या आधीच कमिशन घेतले गेले. आज सरकारकडे ठेकेदारांना देण्यासाठी पैसे नाहीत, त्यामुळे ठेकेदारांच्या आत्महत्या वाढू शकतील अशी भीती जयंत पाटील यांनी व्यक्त केली. लोकसभा निवडणुकीत राज्यातील मतदारांनी केंद्रातील सरकारला बाजूला सारले, त्याचा धसका केंद्र सरकारने घेतला आहे. त्यामुळे कांद्यावरील निर्यात बंदी उठवली, निर्यात शुल्क 40 टक्क्याहून 20 टक्क्यांवर आणले. या गोष्टी फक्त विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करण्यात आल्या आहेत. महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत आणा, 5 वर्ष शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव देऊ. जिल्हा परिषदेच्या शाळांचे नूतनीकरण करून ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या शाळेचे जाळे पुन्हा सुरू करू. बेरोजगारांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातून गेलेले उद्योग व्यवसाय परत आणू. महिलांच्या सुरक्षेची हमी सरकार घेऊन आदी योजना प्रभावीपणे राबविण्यासाठी राज्यातील भ्रष्टाचारी व खोके सरकार हद्दपार करा, असे आवाहन पाटील यांनी यावेळी केले.
राज्यातील सर्वसामान्य जनतेच्या पैशांवर राज्यकर्ते जनतेलाच गुलाबी स्वप्न दाखविण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत आहेत. शेतकऱ्यांच्या कांद्याला कवडीमोल भाव मिळाला. 5 लाख मेट्रिक टन कांदा नाफेडने शेतकऱ्यांकडून खरेदी न करता विशिष्ट व्यापाऱ्याकडून खरेदी केला गेला. लाडक्या बहिणीच्या नावाखाली बहिणींना मतांसाठी जवळ करण्याचा प्रयत्न सुरू असून जे स्वतःच्या बहिणीला झाले नाहीत ते तुम्हाला काय होतील हे वेळीच ओळखून यांना धडा शिकवा, असे आवाहन खासदार अमोल कोल्हे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुकाध्यक्ष केशव मांडवडे यांनी केले. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत राज्य महिला आयोगाच्या सदस्या माजी आमदार दीपिका संजय चव्हाण यांनी केले. यावेळी भाजपाचे माजी जिल्हा परिषद सदस्य पोपटराव अहिरे, गणेश अहिरे, छोटू जगताप, दिलीप बच्छाव, रवींद्र सोनवणे आदी भाजपा आजी माजी पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. यावेळी माजी नगराध्यक्ष बाळासाहेब सोनवणे, विजय वाघ, मविप्रचे माजी सभापती नानाजी दळवी, पंचायत समिती उपसभापती वसंत भामरे, माजी नगरसेवक मनोज सोनवणे, शहराध्यक्ष साहेबराव सोनवणे, माजी नगरसेविका सुरेखा बच्छाव, प्रकाश देवरे, धनसिंग वाघ, भारत सोनवणे, संजय वाघ, काँग्रेस तालुकाध्यक्ष प्राध्यापक अनिल पाटील, शहराध्यक्ष किशोर कदम, डॉक्टर विठ्ठल येवलकर, जयश्री बर्डे, डॉक्टर रेखा शिंदे, अरुण सोनवणे, रत्नाकर सोनवणे, नितीन सोनवणे, सुमित वाघ, गौरव रौंदळ, नितीन सोनवणे, सनी देवरे, अमोल बच्छाव, मुन्ना मांडवडे, जयवंत सोनवणे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस राज्य सरकारच्या विरोधी कामांची नाटिकेतून सादरीकरण करण्यात आले.
शिवस्वराज्य यात्रा आपल्या यशवंतराव महाराजांच्या पुण्यनगरीत आल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करते. निवडणुकी आल्या की फ्लेक्स लावायचे, भेटायला सुरुवात करायची आणि यदा कदाचित लॉटरी लागली की तर फक्त आमदार म्हणून मिरवायचे, पण baglanच्या विकासाचे काय हा प्रश्न जनतेच्या दृष्टीने अनुत्तरित राहतो. लोकनेते दलित मित्र कैलासवासी पंडितरावजी भाऊ पाटील या गोष्टीला अपवाद होते. विधानसभा त्यांनी अक्षरशः गाजविली. त्यावेळचे आमदार, मंत्री, मुख्यमंत्री यांची वैचारिक उंची मोजण्यासाठी मोजपट्टी अपुरी पडेल अशी स्थिती होती. कैलासवासी वसंतराव नाईकजी सलग 12 वर्ष मुख्यमंत्री होते. श्री वसंतराव दादा पाटील, श्री शरदरावजी पवार साहेब हे दिग्गज नेते मंडळींच्या कार्यक्रमात विधानसभा परिषदेत पंडितराव धर्माजी पाटील, नारायणजी मंत्राम सोनवणे, मोठाभाऊ भामरे यांनी baglan तालुकाच नाही तर नाशिक जिल्ह्याचे अनेक प्रश्न मांडले व मार्गी देखील लावले.
Baglan विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर मौनी आमदारांची परंपरा सुरू झाली. सभागृहात आमदार बोलल्यानंतर त्यांचे रेकॉर्डिंग होते. ज्यांनी बागलांचे प्रतिनिधित्व केले त्यांनी आपले रेकॉर्ड तपासून बघावे आणि स्वयं मूल्यमापन करावे. सन 2014 ते 2019 या काळात विरोधी पक्षाचे आमदार असताना satana शहरासह baglan तालुक्याचे अनेक प्रश्न मार्गी लागण्याचे काम मी केले. satana शहराची पाण्याची तहान कायमस्वरूपी भागावी म्हणून पुनर् योजनेच्या पाण्यावर satana शहरासाठी आरक्षण मंजूर केले. शासन स्तरावर पुनर् योजनेचा प्रश्न मांडला. योजनेचे अंदाजे पत्र शासन स्तरावर मांडून योजना पूर्ण होईपर्यंत सातत्याने पाठपुरावा केला साहेब. त्यामुळे आज satana शहरवासींना कुणाचे हक्काचे पाणी मिळत आहे. satana शहरानंतरचे तालुक्यातील सर्वात मोठे शहर व मोठी बाजारपेठ असलेल्या नामपूर शहराचा वाढता विस्तार लक्षात घेता हरणबारी धरणातून थेट थेट पाईपलाईनद्वारे नामपूर शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेतली. ते काम सुद्धा आता अंतिम टप्प्यात आहे साहेब. साल्हेर 1 व 2 बागंबा वळण योजनेतील गुजरात राज्यात वाहून जाणारे 56 दशलक्ष घनफूट पाणी उपलब्ध करून घेतल्याने हरणबारी केळझर धरण लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना त्यांचा मोठा लाभ झाला. साहेब, आरम व वसम या नद्यांवर 5 दशलक्ष घनफूट क्षमतेच्या केटी वेअरची मंजुरी सुद्धा आपण मिळवून घेतली साहेब. परंतु या नद्या अधिसूचित म्हणजे नोटिफाईड असल्याने शासनाचे मापदंडात या योजना बसल्या नाही. त्यामुळे हे पाणी हरणबारी उजवा वाढीव कालव्यासाठी पारनेर ते सातमानेपर्यंत घेण्यात आले. सदर वाढीव कालव्याचे सर्वेक्षण पूर्ण पूर्ण झालेले आहे. त्या कामांना लवकरच सुरुवात होणार आहे. तसेच साहेब, आमचा एक सिंचनाचा मोठा प्रश्न आहे. तसेच केळझर चारी क्रमांक 8 मुळाणे ते आजमर सौंदाणे या वाढीव कालव्यासाठी मंजुरी मिळवून घेतली. त्याचे सर्वेक्षण सुद्धा पूर्ण झाले असून सदराचा प्रस्ताव मान्यतेसाठी शासनाकडे पाठवण्यात आला. त्या कामाचा सुद्धा आपण पाठपुरावा करत आहोत. सन 2014 ते 2019 काळात विरोधी पक्षाचे आमदार असताना देखील विधानसभेत आमदारांना बहाल केलेल्या विविध आयुधांचा वापर करून मतदारसंघातील प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. याचे मला आत्मिक समाधान आहे. baglan आदिवासी बहुल तालुक्यात आदिवासींचे जीवनमान उंचवण्यासाठी सर्व मूलभूत सोयी सुविधांची उपलब्धता करून देण्याचा माझा प्रयत्न राहिला आहे. तालुक्याच्या आदिवासी पश्चिम पट्ट्यातील बिलवाड, मानूर, मांगीतुंगी असेल, बारी असेल, सटाणी, साल्हेर, बागंबा, विरगावपाडे, कोळीपाडे या आदिवासी गावांमध्ये सुसज्ज अशा शाळांच्या इमारती व आदिवासी वसतिगृहाची उभारणी केली.
आदिवासी बांधवांचे उंचनमान, आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचवण्यासाठी आजमीर satana येथे अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांकरिता जिल्ह्यातील पहिली एकलव्य निवासी इंग्रजी शाळेची भव्य सुसज्ज इमारत आम्ही उभी केली साहेब. विधानसभेमध्ये कामकाज करताना महत्त्वाच्या प्रश्नांना वाचा फोडून न्याय मिळवून देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला, त्यात मला यशही मिळाले. प्रत्येक प्रश्नाची अभ्यासपूर्ण मांडणी केली. तसेच साहेब, एक आमच्या शेतकरी बांधवांचा प्रश्न, कांदा उत्पादकांच्या प्रश्नावर मी प्रसंगी विधानसभेत कांद्याची माळ घालून कांदा उत्पादकांचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केला. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 800 कोटी रुपये अनुदान देण्यास राज्य सरकारला भाग पाडले. त्यापैकी एकट्या baglan तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 42 कोटी रुपयाचे अनुदान मिळाले होते साहेब. विधानसभेत महिला भगिनींच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात वेळोवेळी प्रश्न मांडून न्याय कसा मिळेल याकडे सुद्धा मी शासनाचे लक्ष वेधून दिले साहेब. साहेब, काल आमच्याकडे मोठा कॅन्डल मोर्चा निघाला होता. एक आमच्या महिला भगिनीवर के वाघ या शाळेमध्ये आत्महत्यास प्रवृत्त केले. त्या आमच्या ताईला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आपल्याकडे आमचे सगळे माता भगिनी आले होते साहेब. तर माझी आपल्याला विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या माता भगिनीला न्याय कसा मिळेल याकडे आपण साहेब लक्ष दिलं पाहिजे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत माझा पराभव झाला, मात्र उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही या उक्तीप्रमाणे मी आपले काम सुरूच ठेवले. अपयश ही यशाची पायरी असते असे म्हणतात. पराभवाने खचून न जाता तालुका आणि तालुकवासियांच्या विविध प्रश्नांसाठी मी आजही कार्यरत आहे. हे baglan तालुक्यातील सुज्ञ जनता सर्व जाणून आहे. आज baglan तालुक्याच्या सर्वसामान्य जनता, शेतकरी, महिला, युवक, विद्यार्थी, आदिवासी बांधव यांच्यासमोर अनेक समस्या उभ्या आहेत. शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. कृषी पंपांना वेळेवर विद्युत पुरवठा होत नाही. भार नियमांच्या नावाखाली तालुक्यातील बळीराजाची हेळसांड होत आहे. अनेक शासकीय योजनांची कोट्यावधी रुपयाची अनुदाने शासनाकडे थकली आहेत साहेब. अधिकाऱ्यांवर कोणताही वचक नसल्याने बागलाणची जनता सैरभैर झाली आहे. baglan तालुका दुष्काळग्रस्त होरपळत असताना शेजारचा मालेगाव व देवळा चांदवड विधानसभा मतदारसंघात तेथील जनतेला वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळत असल्याचे चित्र आहे. मात्र baglan तालुक्यात सत्ताधारी पक्षाचे विद्यमान आमदार असतानाही त्यांना तालुक्यातील जनतेशी सोयीसुक्त नाही. त्यांना baglan तालुका दुष्काळी जाहीर करून घेता आला नाही, हे त्यांचे मोठे अपयश आहे साहेब. ठेकेदार बोले आणि आमदार डोले अशी परिस्थिती बागलाणच्या आमदारांची आहे. लोकसभा निवडणुकीत महायुती सरकारने सपाटून मार खाल्ल्यामुळे आता कुठेतरी शेतकऱ्याला अच्छे दिन आल्याचे चित्र निर्माण झाले आहे. कांद्याला 4500 ते 5000 रुपये भाव मिळत असल्यामुळे कांदा उत्पादकामध्ये समाधानाचे वातावरण आहे. गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्यातील कायदा व सुव्यवस्था बिघडली असून महिला भगिनी, विद्यार्थिनी, वयोवृद्ध महिला यांच्यावर अन्याय अत्याचाराच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. यामध्ये गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब पूर्णपणे अपयशी ठरले असं मला वाटतं साहेब. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणली, परंतु लाडक्या बहिणीचे संरक्षण करण्यात हे सरकार अपयशी ठरले. त्यामुळे राज्यातील लाडक्या बहिणी या महायुती सरकारला घरी बसवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. baglanचे आमदार लोकनेते दलित मित्र पंडित रावजी धर्माजी पाटील साहेब, नारायणजी सोनवणे, मोठा भाऊजी भामरे यांची परंपरा मी पुढे नेऊन जाण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे. baglanच्या मौनी आमदारांची परंपरा मला मोडीत काढता आली, याचे मनोमनी समाधान आहे. baglanची जनता जागृत व सुज्ञ आहे. एवढेच बोलते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.